महाराष्ट्रातील शेतकरी भावांनी एका अनोख्या पद्धतीनं शेतीची वाटणी केली, ज्यामुळे होतंय संपूर्ण देशातून कौतुक. संपूर्ण देशाला एक आदर्श उदाहरण दिलंय. अशा पद्धतीची वाटणी या शेतकरी भावांनी केली. महाराष्ट्रातील या शेतकरी भावांचं नाव आता प्रत्येकाच्या तोंडी आहे. यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. संपूर्ण शेतकरी वर्गातून कौतुकाची थाप मिळाली आहे. असं काय केलं या भावांनी, नेमकं कशी वाटणी केली की ज्यामुळे संपूर्ण देशातून, शेतकरी वर्गातून या दोन भावांविषयी अभिमानाचे शब्द निघाले आहेत. वाटणी हा फक्त 3 अक्षरी शब्द, पण मोठी मोठी घरं आणि रक्ताची नाती तोडायला हा एक शब्द पुरेसा ठरतो. महाराष्ट्रातल्या घराघरात, मनामनात या शब्दाने एक भीती निर्माण केली. 20-30 वर्ष ज्या घरात आपण एकत्र जेवतो, अंगणात सगळे एकत्र सण साजरे करतो, त्या घरात एक दिवस वेगळ्या चुली पेटतात, वेगळं घर, वेगळी जमीन आणि जीवाभावांच्या नात्यामध्ये एक न दिसणारी भिंत उभी राहते. महाराष्ट्रात शेतकरी भावांनी एका अनोख्या पद्धतीनं वाटणी केली, पूर्ण देशासमोर एक आदर्श उदाहरण निर्माण केलं. ही वाटणी या भावांना कशा पद्धतीनं केली याचा व्हिडिओ आज आपण माहितीतून घेणार आहोत. या दोन शेतकरी बंधूंना संपूर्ण शेतकरी वर्गातून एक आदराचं स्थान मिळालंय, प्रत्येकाच्या तोंडी नाव मिळालंय. काय केलं या भावांनी, विचार करा. एक सामान्य शेतकऱ्यांचं कुटुंब, घरात 2 किंवा 3 भाऊ, त्यातला एक भाऊ हुशार असतो, त्याला शिकायचं असतं. दुसरा भाऊ मात्र शाळेत फारसा रमत नाही, तो बापासोबत शेतीत राबायला लागतो. बाप कारभारी असतो, तो शेतीच्या बेभरोशी उत्पन्नातून कधी कर्ज काढून तर कधी पोटाला चिमटा काढून शिकणाऱ्या मुलासाठी शहरात पैसे पाठवतो. त्याची फी, त्याच्या मेसचा खर्च, त्याच्या पुस्तकाचा खर्च या सगळ्याची तजवीज करण्यासाठी तो शेतकरी बाप, शेतात राबणारा दुसरा भाऊ, दोघेही काळ्या आईत स्वतःला झोकून देतात. शेतीत काम करणाऱ्या भावाचं वय झाल्यावर लग्न होतं, त्याची बायको सुद्धा घरात येते. सासू सासऱ्यासोबत दिराच्या शिक्षणासाठी शेतात काबाड कष्ट करू लागते. तिकडे शिकणारा भाऊ शिकत असतो, त्याला नोकरी लागेपर्यंत घरून पैसे जाणं सुरूच असतं. अखेर त्याला चांगल्या पगाराची नोकरी लागते, शहरात त्याचं थाटामाटात लग्न लागतं. गावाकडचा शेतकरी भाऊ आपल्या धाकट्या किंवा मोठ्या भावाच्या आनंदात सामील होतो. नोकरीवाला भाऊ बायकोला घेऊन शहरात संसार थाटतो आणि मग काही वर्षांनी येतो तो दिवस, वाटणीचा दिवस. गावातील पंच नातेवाईक बोलवले जातात, तेव्हाच खरा खेळ सुरू होतो. नोकरीला लागलेला, आर्थिकदृष्ट्या स्थिर झालेला तो शिकलेला भाऊ आपला सगळा भूतकाळ विसरून जातो. तो हे विसरतो की मी शिकत असताना हाच भाऊ शेतात राबत होता. माझ्या हॉस्टेलच्या फीसाठी, माझ्या मेसच्या खर्चासाठी लागणारे सगळे पैसे या शेतातूनच आले होते. आज मला जो 70-80 हजाराचा पगार मिळतोय तो या माझ्या भावाच्या आणि वडिलांच्या घामावर उभा आहे. हा विचार त्याच्या मनाला शिवत नाही. तो वकील आणि मोजणीवाल्यांना सोबत घेऊन येतो, जमिनीचा इंच इंच हिशोब मागतो. तो चांगली बागायती रस्त्याच्या कडेची जमीन स्वतःसाठी घेतो, नापीक जिरायती जमीन त्या शेतकरी भावाच्या नशिबी येते.
घराच्या बाबतीतही तोच हिशोब आणि सगळ्यांचं खापर फोडलं जातं स्त्रियांच्या माथ्यावर. घरातली बाईच घर तोडते, तिने भावाभावामध्ये फूट पाडली असे आरोप सर्रास केले जातात. रक्ताची नाती कायमची दुरावतात. एका आईच्या पोटातून जन्मलेले भाऊ एकामेकाचे वैरी बनतात. हीच आहे वाटणीची ती काळी आणि विदारक बाजू, जी आज महाराष्ट्राच्या अनेक घराघरात घडत आहे. पण या सगळ्या घरात असं घडतं का? या अंधारात कुठेतरी आशेचा किरण आहे. आज आम्ही तुम्हाला अशाच एका आशेच्या किरणाची, पण एका वेगळ्या वाटणीची गोष्ट सांगणार आहोत, जी अशी गोष्ट आहे की जिने वाटणी नावाच्या परंपरेला एक सनसनी चपराक लगावली. ही गोष्ट आहे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील खातगाव या गावची. या गावात दहिफळे कुटुंब नावाचं एक दिवा आजही तेवत आहे. कुटुंब प्रमुख श्री रंगनाथ दहिफळे. त्यांच्याकडे वडिलोपार्जित 16 एकर जमीन, गावात एक मोठं घर, गावठाणात एक मोक्याची जागा. रंगनाथ यांना तीन मुलं. यातील दोन मोठे भाऊ डॉक्टर बाळासाहेब दहिफळे, प्राध्यापक युवराज दहिफळे हेही उच्च शिक्षित आणि उदगीर येथे प्राध्यापक म्हणून नोकरीला आहेत. तर सगळ्यात धाकटा भाऊ केशव दहिफळे हा गावात राहून शेती सांभाळतो. जेव्हा या कुटुंबाचा वाटणीचा विषय निघाला तेव्हा सगळ्यांना वाटलं इथंही तेच होणार. पण दहिफळे कुटुंबाने काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. दहिफळे कुटुंबाने वाटणी केली, पण ती कायद्याच्या पुस्तकाने नाही, तर नात्याच्या आणि कृतज्ञतेच्या भावनेने केली. त्या वाटणीत काय घडलं हे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. नोकरीला असलेल्या दोन्ही भावांनी, डॉक्टर बाळासाहेब, प्राध्यापक युवराज यांनी एकमताने निर्णय घेतला. ते म्हणाले, आम्ही दोघेही नोकरीला आहोत, आमचं उत्पन्न स्थिर आहे, पण आमचा धाकटा भाऊ केशव आणि त्याचं पूर्ण कुटुंब हे शेतीवर अवलंबून आहे. शेतीचा खेळ बेभरवशी, त्यामुळे आमच्यापेक्षा त्याला जास्त आधाराची गरज आहे. असा विचार करून त्या दोन्ही शिकलेल्या भावांनी फक्त 3.5 साडेतीन एकर जमीन घेतली आणि जो भाऊ गावात एकटा राहून आईची सेवा करत होता त्याला तब्बल 9.5 एकर जमीन दिली. मंडळी थांबा, गोष्ट इथंच संपत नाही. हा फक्त एक भाग होता. या दोन मोठ्या भावांनी दाखवलेल्या उदारपणाचा डोंगर अजून बाकी आहे. त्यांनी फक्त जमीन नाही तर गावातलं वडिलोपार्जित घर, गावठाणातील मोक्याच्या जागा सुद्धा आपल्या धाकटा भाऊ केशव याला देऊन टाकली. एवढंच नाही तर त्यांनी जाहीर केलं, केशवच्या मुलाच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी आमची असेल. त्याला जेवढं शिकायचं आहे त्यासाठी लागणारा खर्च आम्ही दोघं भाऊ करू. आणि यावर कळस म्हणजे घरातल्या मुलीच्या लग्नाची जबाबदारी देखील दोन्ही प्राध्यापक आणि डॉक्टर भावांनी खांद्यावर घेतली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे शक्य कसं झालं, तर याचं उत्तर दहिफळे कुटुंबातल्या स्त्रियांमध्ये दडलं आहे. समाजाच्या घरात वाटणीसाठी स्त्रियांना जबाबदार धरलं जातं. त्याच समाजात दहिफळे कुटुंबातील स्त्रियांनी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. डॉक्टर बाळासाहेब आणि प्राध्यापक युवराज हे मोठं पाऊल उचलू शकले कारण त्यांच्या पत्नींनी त्यांना खंबीर साथ दिली. त्यांच्या पत्नींनी सुद्धा तोच समंजसपणा दाखवला. त्यांनी आपल्या पतीच्या निर्णयाला केवळ पाठिंबा दिला नाही, तर आपल्या दिराचं कुटुंब हेही आपलंच कुटुंब आहे आणि त्यांच्या गरजा पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे, ही भावना त्यांनी जपली. दहिफळे कुटुंबातील या स्त्रियांचा आदर्श वाटणीच्या खऱ्याला अर्धा स्तंभ ठरला. त्यांनी दाखवून दिलं की महिलांनी योग्य आणि सकारात्मक भूमिका घेतली तर समाजात किती मोठं परिवर्तन घडू शकतं. दहिफळे बंधूंची ही गोष्ट एका कुटुंबाच्या वाटणीची नाहीये, तर हा फक्त एक विचार आहे.
एक आदर्श आहे जो महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात पोहोचला पाहिजे. ही गोष्ट, ही घटना असं सांगते की शिक्षण माणसाला केवळ पदवी देत नाही, तर ते माणसातला सामंजस्यपणा, दुसऱ्याच्या भावना समजून घेण्याची शक्तीसुद्धा देतं. ही गोष्ट सांगते की रक्ताच्या नात्यासमोर जमिनीच्या तुकड्यांना काहीच किंमत नसते. त्यामुळे नोकरीला लागलेले, बाहेरगावी शिकणारे आणि काबाड कष्टकरी काम करणारे बंधू यांच्यामध्ये एक आदराचं स्थान या भावांविषयी निर्माण झाले. नोकरीला ज्यावेळी नोकरी लागते, आर्थिकदृष्ट्या कोणी स्थिर होतो, त्यावेळेस आपल्या प्रत्येक भावाने आपल्या शेतकरी भावाची, त्याने आपल्या शिक्षणाच्या वेळेस केलेल्या त्यागाची आणि कष्टाची जाणीव ठेवणं खूप गरजेचं आहे. जमिनीतून वाद होतात, घरासाठी वाद होतात, एक एक गुंठ्यासाठी किंबहुना फुटाफुटासाठी अगदी मारामाऱ्या देखील होतात, कोर्ट कचेऱ्या होतात. यावरनं कायमस्वरूपी कोणाला जेलमध्ये जावं लागतं, तर कोणी गंभीर दुखापत होतं. दहिफळे कुटुंबाने जमिनीची वाटणी नाही केली, तर त्यांनी प्रेम, विश्वास आणि जबाबदारीची वाटणी केली. त्यांच्या या कृतीला, विचारांना आमचा मनापासून सलाम. दहिफळे बंधूंच्या या आदर्श वाटणीबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला ही घटना, ही कथा, ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमचे वाटणीविषयी काय विचार आहेत, कशा पद्धतीनं वाटणी व्हायला पाहिजे, कशा पद्धतीनं भावाभावांमध्ये एकोपा राहिला पाहिजे, कशा पद्धतीनं नात्याला हे चांगलं स्थान दिलं पाहिजे तुमच्या मालमत्ती, संपत्ती, जमिनीपेक्षा, यावर तुमचं काय मत आहे, कशा पद्धतीनं वाटणे होणं अपेक्षित आहे, तुमचे मौल्यवान विचार कमेंटमध्ये तुम्ही नक्की व्यक्त करा. हा व्हिडिओ जितका जास्त पाठवाल तितकं चांगलं आहे, कारण की समाजामध्ये माणुसकी टिकली पाहिजे, भावाभावांचं नातं टिकलं पाहिजे, नात्यांना व्हॅल्यू आली पाहिजे. त्याकरता हा व्हिडिओ जमेल तितका तुम्ही शेअर करायला विसरू नका. या विचारांना पुढे नेण्यासाठी या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अशाच प्रेरणादायी कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.